भीषण अपघातात मायलेकी जागीच ठार, भरधाव कारच्या धडकेत रिक्षा कोसळली 20 फूट खाली. येडेनिपाणी हद्दीतील घटना. येडेनिपाणी तालुका वाळवा सांगली हद्दीतील एका धाब्यासमोर शनिवारी सकाळी 6च्या दरम्यान रिक्षा MH 10 G 2327 पाठीमागून येणाऱ्या चारचाकीने धडक दिल्याने रिक्षा मुख्य रस्त्यावरून 12 फूट खाली पडली. यामध्ये अक्काताई भुजंगा एडके वय वर्ष 70 राहणार नागाव व शारदा लक्ष्मण सुपणे वय वर्ष 50 राहणार इस्लामपूर धनगर गल्ली तालुका वाळवा यांचा जागीच मृत्यू झाला.
अक्काताई एडके यांना अर्धांगवायू झाल्याने मागील 4 महिन्यापासून कोल्हापूर जिल्ह्यातील पोर्ले येथे औषध उपचार सुरू होते. या औषधाने अक्काताई यांना फरक पडल्याने 5 महिन्याचा औषधाचा कोर्स सुरू होता. आज शेवटचा कोर्स असल्याने या मायलेकी इस्लामपूरहून रिक्षाने निघाल्या होत्या. मात्र येडेनिपाणी फाटा हद्दीत येताच पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या चारचाकीने रिक्षाला जोराची धडक दिली. धडक इतकी जोरात होती की रिक्षा मुख्य रस्त्यावरून 12 फूट खाली सेवा रस्त्यावर पडली. यामध्ये पाठीमागे बसलेल्या मायलेकी रिक्षातून 10-15 फूट लांब रस्त्यावर जाऊन पडल्या. दोघींचा जागीच मृत्यू झाला, तर रिक्षा चालकाला किरकोळ दुखापत झाली. यामध्ये रिक्षाचे 30,000चे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच कुरुळप पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, सलमान मुलानी, पोलीस कॉन्स्टेबल बाबर यांच्यासह टीम घटनास्थळी हजर झाली. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आला. अपघातातील चारचाकी चालक रामदास नामदेव सुतार राहणार मोरेवाडी तालुका भुदरगड याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास कुरुळप पोलीस करीत आहेत.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.